आत्महत्या वर्ड आधी काय यूज करता? कारण की पुणी कुणी बाप, मी जसा एक बाप आहे पीडितेचा, तसं सगळे बाप आपले मुलीला याच्यासाठी शिकवतात का आत्महत्या करायला? ती सुशिक्षित लोक, तिला लाख रुपये पगार होता. मी बोलल्यावर विश्वास ठेवू नका, माझी चौकशी करा, मी काय काम करतोय. माझी मुलगी त्या हॉस्पिटलला होती, तिचे सहकारी तपासा, माझे तपासा, याच्यात एकही चुकीचं नाही. मला स्पॉट पंचनामा माझ्या लेकराचा मिळाला नाही. मी गेलो तिथं त्यांचा एकही नातेवाईक तिचा हजर नाही. तिने एवढ्या सहा हजार लोकात लग्न केलं, मग कशासाठी केलं? तर तिला न्याय मिळावा, तिला न्याय मिळावा. बाकी मुलीला असं होऊ नये माझ्यासारखं, आमच्या मुलीसारखं. तर त्यासाठी एस I T, बेम मॅकी, काय नार्को, जेवढ्या टेस्ट असतील तेवढ्या करा, पण मला न्याय द्या. माझी मुलीची आत्महत्या करायला की नव्हती, करणारच नव्हती. ती प्रवृत्त जरी केली असली तर त्यांनी हत्या केली आणि याचे पुरावे आम्ही पोलिसांना दिलेत, पण तरी पण दोन आरोपी आणखीन मोकाट आहेत. त्या दोन आरोपीला ते मदत करावा आणि शासनाला, ताईंना माझी विनंती आहे की याला न्याय, आम्हाला न्याय मिळवून द्या आणि जे खरंच आरोपी आहेत त्यांना फाशी, तीनशे दोन काय कलम लागतील तेवढे लावा, अशी माझी कळकळीची विनंती आहे. आणि पत्र.